नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिले की डेबूजीने संपूर्ण घरदाराची आर्थिक स्थिती स्थिती सुधारून त्यांना सर्व सुखसुविधा मिळवून दिल्या, जनावरांची किलबिलाट घरात करून दिली आणि या सर्वांचा त्याग करून काटेरी जीवन अवलंबले आणि आडल्या नडल्यांची निस्वार्थ सेवा करीत राहिले. यात्रेत येणाऱ्या भाविकांची सेवा करीत असे, त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्न करत असे. लोकसेवा हीच खरी देवसेवा असे ते म्हणत पाय नेतील तिकडे ते चालत राही. भाग तिसरा सुरुवात करण्याआधी तुम्हाला या चॅनलचा हेतू सांगतो. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्ण वर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही. आपल्या संत महापुरुषांचा खरा चेहरा समाजासमोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्ध आणि प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. सन एकोणावीसशे सात साली डेबूजी बिनचूक ऋणमोचनाच्या यात्राला आले. यावर्षी त्यांनी नाम सप्ताह आणि भंडाऱ्याची योजना जमातीपुढे मांडली. त्यांचे शब्द ऐकताच चार पाचशे रुपये जमा झाले आणि स्वयंपाकाला सुरुवात झाली. आणि डेबूजी यात्रेकरूची गैरसोय होऊ नये म्हणून पुन्हा ओल्या मातीवर सुकी माती घालण्यासाठी कुदळ आणि फावडे घेऊन कामाला लागले. संध्याकाळी पाच वाजता भंडारा सुरू झाला. सर्वत्र व्यवस्थित पंगती बसल्या. परीट जमातीचा हा शिस्तवार भंडारा पाहायला गावगावचे लोक धावून आले. पंगत चालू असताना डेबूजीने अभंगाचे गायन करून त्यातून समाज उन्नतीचे ज्ञान श्रोत्यांना दिले. त्यामुळे डेबूजींची सर्वत्र वाहवा होऊ लागली. भंडाऱ्यात हजार ते बाराशे लोक जेवले. नंतर डेबूजीने सर्व जागा स्वच्छ केली आणि चटकन कोठेतरी जाऊन मिळालेल्या शिळ्यापाक्या भाकरी व चटणी नदीकाठी जाऊन खाऊ लागले. हे पाहताच सर्व स्त्री पुरुषांच्या डोळ्यात कौतुकाचे व आदराचे अश्रुबिंदू चमकले. डेबूजींच्या खटपटीमुळे ऋणमोचनाच्या यात्रेला खूप महत्त्व प्राप्त झाले आणि प्रत्येक वर्षी मोठी जत्रा भरू लागली.
न स्नानासाठी नदीकाठच्या घसरणीवर लोकांची घसरगुंडी चालूच राहावी व डेबूजीने प्रत्येक वर्षी ती गैरसोय दूर हो करावा हे नित्यनियमाने चालूच राहिले. त्यामुळे लोकांना हे बरे दिसत नव्हते. हा विचार लोकांच्या मनात घोळू लागला आणि डेबूजीच्या तोंडून सहज म्हणाले, नदीला फरसबंदी घाट बांधला पाहिजे असे वाटते. हे शब्द ऐकताच लगेच भराभरा वर्गणी गोळा झाली आणि सन एकोणावीसशे सात साली पूर्णा नदीचा पहिला घाट बांधून तयार झाला. नंतर प्रत्येक वर्षी वर्गणी करून नदीच्या दोन्ही तीरावर योग्य ठिकाणी आणखी चार घाट बांधले. नंतर डेबूजीने यात्रेत नामसप्ताहाची सुद्धा सुरुवात केली. देवाच्या नावाने जागोजाग होणाऱ्या पशुपक्ष्यांच्या हत्या महापाप ठरून त्या बंद पाडल्या. एकोणावीसशे चौदा साली पत्र्याच्या धर्मशाळा बांधून पंचाच्या ताब्यात दिली. अशा अनेक लोकहिताची कामे व्यवस्थित पार पाडून व्यवस्थेसाठी जनतेच्या हवाली करून आपण हळूच बाजूला निघून जावे आणि आपले नावही देऊ नये व कुठेतरी दूर निघून जावे असे त्यांचे जनसेवेचे कार्य चालू झाले. अशाच प्रकारे अमरावती तालुक्यातील मार्की, अकोला तालुक्यातील पिंजर आणि माहूर येथील यंत्रातून भंडारे, नामसप्ताह आणि धर्मशाळा चालू करून स्वतःचा स्वतःला कोणताही मोबदला न घेता ते इतर दूरवर निघून जाई. त्यामुळे त्यांच्या या कार्याची सर्वत्र वाहवा होऊ लागली सर्व सॉरी सर्वत्र वाहवा होऊ लागली. परंतु डेबूजी कुठेही गेला तरी स्वतःचे नाव चुकूनही कोणाला सांगत नसे. तेवढ्या त्यामुळे एवढी मोठमोठी संघटनेची कामे करणारा आणि परीट सा सारख्या मागासलेल्या समाजात जागृतीचे अमृत सिंचन करणारा हा वेडा, अंगावर चिंध्या पांघरणारा, मटके डोक्यात घालून फिरणारा दिगंबर कसा असेल यांचे प्रत्येकाला कुतूहल निर्माण झाले. डेबूजी कीर्ती डेबूजीची कीर्ती वऱ्हाड, खानदेश, नागपुरापर्यंत मागासलेल्या समाजात फैलावत गेली. प्रत्येक गावी त्याची चर्चा होत, परंतु त्याला नाव त्याचे नाव तो कोणालाही सांगत नसेल. सगळ्यांना कुतूहल लागले, तो कसा असेल. जेव्हा कोणी त्याच्या ओळखीचे स्वागत सांगत की त्याचे नाव डेबूजी आहे आणि त्याचा हुलिया अशा प्रकारचा आहे, तेव्हा लोक म्हणत, अरे तो तर आमच्या गावाला येऊन गेला, किती अभागी आहोत आम्ही, एवढी मोठी हस्ती आमच्या गावातील स्वच्छता करून गेला, आम्हाला कळलेही नाही.
त्याच्यानंतर त्यांचा हुंडा प्रथेला तीव्र तीव्र विरोध होता आणि त्यावर त्यांनी अनेक समाज प्रबोधन कार्य केले. लग्नकार्यात हुंडा घेता किंवा देता कामा नये असा प्रचार त्यांनी केला. जो कोणी हे पाप करेल त्याच्या लग्नाला कोणी जाऊ नये, बहिष्कार घालावा. हुंड्यामुळे लोक कर्जबाजारी होतात. हातच्या गुराढोरांना मुकून सावकाराचे दास बनावे लागते. नवीन संसार कर्जाच्या उकिरड्यावर चालू करणे महापाप आहे. नकली श्रीमंतीचा खोटा थाट करण्यापेक्षा गरिबाला साजे शोभेल असे झुणका भाकरीचे तो साजरा करावा, असा प्रचार ते नेहमीच कीर्तनातून करत असे. भटकंती चालू असताना डेबूजीने शिंदीची एक हातभर फा काटकी आणि हातरी आणि एक दारी या दोन वस्तूंची आपल्या इस्टेटीत भर घातली. नागपुराकडे हातरीला चांपरी म्हणतात म्हणून त्या प्रदेशात त्यांचे नाव चांपरेबुवा असे पडले. डेबूजीला भजनाचा खूप नाद असल्याने राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी गोविंद राधे गोविंद राधे गोपाला गोपाला असे नेहमीच एकांतात गात बसायचं. त्यांच्या या सरावामुळे त्याचा आवाज गोड व धारदार झाला होता. त्यामुळे तो कुठेही शांत बसला तरी आजूबाजूचे लोक हा हा म्हणता भजन मुकाट्याने ऐकत बसत असे. डेबूजींना भजनाची लहर आली तरच ते म्हणायचे, नाहीतर कुणी किती हट्ट केला तरी नाही म्हणायचे. नऊ दहा वर्ष गेली. आता घरचा घरच्या सर्वांना खात्री पटली का डेबूजी पुन्हा आता संसारात मग्न होणार म्हणजे अशक्य. म्हणून बळीरामने थोरली मुलगी आलोकाबाईचे लग्न ठरवले. डेबूजीने आशीर्वाद पाठवला पण लग्नाला आला नाही. आई सखूबाईचेही प्रपंचावरून चित्त उडाले. रात्रंदिवस ती भजन करू लागली. ही माहिती मिळताच डेबूजीने ऋणमोचनात जवळच्या एका ओसाड खेड्यात एक काट्याकुट्याची झोपडी बांधून आई, बायको, मुले यांना तिथे राहायला सांगितले. झोपडीत सारा संसार मडक्याचा. आई आणि बायको मोलमजुरी करून कसातरी निर्वाह करत. डेबूजी कधी चुकूनही वस्तीला किंवा जेवण करायला आला नाही. अपेक्षेपेक्षा जास्त मडके किंवा अन्नधान्य दिसले तर तो लोकांना दान देऊन टाके आणि गोपाला गोपाला म्हणत निघून जायचे. हे नेहमीच चालू ठेवले.
झोपडीचे स्थलांतर. या झोपडीचे स्थलांतर शेगाव फाटक, मुंबई किंग सर्कल, नारायण शेटजीची वाडी, माटुंगा, पुणे, आळंदी, पुन्हा मूर्तिजापूर, परत पुणे, शिवाजी पार्क, दादर, बांद्रा अशा अनेक ठिकाणी झाले. पुण्याला सोमवार पेठेत बाबांची एक धर्मशाळा, तिच्या शेजारी बाबांची एक काटेरी झो झोपडी होती. डेबूजीच्या परिवाराला अनेक जण अन्न, धान्य, कपडे दान द्यायचे. हे डेबूजीला पत्ता लागू देत नसत. परंतु जेव्हा बाबा झोपडीत फिराय शिरायचे तेव्हा हे ते एक एक वस्तू बाहेर काढायचे. त्यात चादरी, घोंगड्या, लुगडे, तांब्या, परात, पळी सर्व बाहेर काढायचे आणि बाबांनी कष्टकरी मंडळीस हाक मारून ते सगळे सामान वाटून टाकावे आणि आईस म्हणावे, आता कशी झाक झाली तुई झोपडी, बसली काय तैस तथिसा, जेवायला नाही देत काय? तेव्हा आई जोरात ओरडत आणि म्हणत, आता कुठून याला जेवायला, तुमचा हात फिरला असेल सगळ्या झोपडीवर. कावळ्याचा तुकडा कावळ्याला तुकडा घालण्याइतकं पीठ कशाला ठेवलं असल तुम्ही? त्यावर बाबा मोठमोठ्याने हसत आणि धर्मशाळेकडे निघून जात. असाच क्रम अनेक वर्ष सुरू होता. सन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे सतरा या बारा वर्षाच्या अवस्थेत मनसोक्त देशपर्यटन, प्रत्यक्ष जनसंपर्क, निसंघर्ष, एकतारीचे कीर्तन आणि जागोजाग मानवसेवा आणि पशुसेवा केली. आजवरच्या साधू संत आणि डेबूजींचा यांच्यात लोकसंग्रह यात जमीन आसमानचा फरक होता. महाराष्ट्राची संत परंपरा प्राचीन आणि असंख्य आहेत. बहुतेक सगळ्याच संत संप्रदायात पारलौकिक सौख्य आणि मोक्ष यावर स्वीकारलेला आहे. काल्पनिक जीवनासाठी सर्वस्वाला झिजवण्याचा उपदेश केला आहे. जर कुठे एखादा विचित्र किंवा विक्षिप्त माणूस परलौक परलौकिक मोक्ष साधनेची स्पष्ट स्पष्ट किंवा अस्पष्ट बडबड करताना दिसला की लोक त्याला बुवा किंवा महाराज बनवतात, त्याला मठ बांधून देतात, देवासारखी पूजा, भजने, आरत्या करतात, चमत्काराच्या गोष्टी मीठ मसाला लावून सांगतात. मोठे धनिक, निपुत्रिक, पदवीधर, संसारात पिकलेले म्हणून देववादाला विकलेले उल्लू या बुवांच्या साधूपणाचा नि अवतारीपणाचा एकच डोंगारा पिटतात. जिवंतपणी यात्रांचा थाट आणि मेल्यावर समाधीची देवस्थाने निर्माण होतात आणि शेवटी गादीवर कोण बसणार यासाठी कट कारस्थान, भांडणे होतात.
परंतु मोक्षप्राप्तीकडे सर्वांचे दुर्लक्ष होते. आणि देशाची काय अवस्था आहे, श्रमजीवी जनतेची स्थिती काय आहे, किती लोक उपासमारीने मरत आहे, भिकारी, लंगड्या पांगड्यांची, वेड्या लोकांची संख्या का वाढत आहे, त्यांच्या जगण्यामरणाची कोणी विचारपूससुद्धा करत का करतात का नाही. वर्षभर शेतात राबून राबूनही शेतकरी भिकेला का लागला, सावकारांचा आणि सत्ताधाऱ्यांचा जुलूम गावगाव कसा होत आहे, इत्यादी प्रश्नावर कोणीही विचारपूस करत नाही. आणि गाडगेबाबांची याच प्रश्नाचे नि निरीक्षण करून त्यामागचे काय कारण आहे हे लोकांना आपल्या कीर्तनातून सांगण्याचे काम केले. गाडगेबाबा म्हणत, दुष्काळाने कोट्यवधी लोक अन्न अन्न करून मेले तरी देवळातल्या दगडी देवांना शिरा, केशरी भाताचा नैवेद्य अखंड चालूच राहे. साधू संत महंत काय त्यांच्या पायाचे दर्शन आणि तीर्थ प्यायला लोक नेहमीच धावताना आढळतात. परंतु गाडगेबाबा भेटेल त्याला ते स्वतः दोन हात जोडून मस्तक वाकून दुरून प्रणाम कर करतात, पण कोणालाही आपल्या पायाला हात लावू देत नसे. गाडगेबाबा कीर्तन करताना करत असताना ना धक्का, ना माळ, ना गळा भेट. कीर्तन संपल्यावर कोणीही आपल्याला नमस्कार करू नये किंवा पायाला हात लावू नये म्हणून अगोदरच एखादा कोपरा शोधून ठेवत किंवा एखाद्याला सांगत, तुझे कंबळ थोड्या वेळासाठी दे, आणि अखेरचा हरिनामाचा कल्लोळ चालू करून दिला की लगेच तेथून निसटून जाई आणि कुणालाही दिसत नव्हते. सर्व त्यांना शोधत बसेत. डेबूजींना अनेक प्रांतात वेगवेगळ्या नावाने ओळख मिळाली आहे, त्यामुळे त्यांचे नावही वेगवेगळे पडले आहेत. वऱ्हाडात त्यांना डेबूजी किंवा वट्टी साधू म्हणत, नागपुरात चापरेबुवा, मद्रास नि कोकण विभागात गोधडे महाराज, सातारा जिल्ह्याकडे लोटके महाराज आणि कोणार्ककडे चिंधेबुवा, खानदेश, पुणे, बडोदेकरांची मोगलाईत गागडे महा गाडगे महाराज म्हणत. सहवासातील किंवा ओळखीचे लोक त्यांना श्री बाबा किंवा नुसते बाबा म्हणत. मंडळी, आजच्या पुरते एवढेच सांगून रजा घेतो. पुन्हा भेटू गागडे बा गाडगेबाबाची आणखी माहिती घेऊन. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका.